नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये पुन्हा एकदा आहे. तर आज मी तुम्हाला मस्त गरमागरम असे मेथीचे पराठे बनवून दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक असे पराठे आहेत. आता हिवाळा चालू आहे, त्यामुळे मस्तपैकी ताजी ताजी फ्रेश मेथीची भाजी तुम्हाला मिळू शकेल. तर नक्कीच असे पराठे बनवून बघा. तुम्ही मुलांना टिफिनला द्या किंवा मग तुम्ही संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी खाऊ शकतात, रात्रीच्या जेवणात देखील खाऊ शकतात. तर नक्की असे पराठे बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग मस्तपैकी पौष्टिक असे हे मेथीचे पराठे बनवूया. अगदी झटपट असे बनतात आणि चवीला तर अप्रतिम असे होतात. तर इथे बघा, मी पराठे बनवण्यासाठी एक मेथीची छोटी जुडी स्वच्छ आधी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि मग बारीक चिरून घेतलेली आहे. तर मेथी ही जास्त अशी मोठी साईजचे पानं असलेली घेऊ नका, नाहीतर चव देखील लागत नाही या पराठ्यांना. त्यानंतर इथे मी मिक्स पीठ घेतलेले आहेत. इथे मी 1-2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाट्या ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये तुम्ही बाजरीचं पीठ देखील घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही पीठ कमी जास्त करू शकता. तर बघा, आता यामध्ये आपल्याला आधी हे पीठ तुम्ही मिक्स करू शकता किंवा आधी सगळे मसाले टाकू शकतात. त्या इथे मी हळद टाकून घेतली आहे अर्धा चमचा, त्यानंतर 1 चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी ओवा टाकून घेतलेले आहेत आणि नंतर मग आपल्याला अगदी पाव चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही स्किप करू शकतात. गरम मसाल्याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही मसाला वापरू शकतात किंवा मग आवडीनुसार. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे, तर इथे मी 2 चमचे टाकून घेतलेला आहे. आणि नंतर मग मी जिरं देखील टाकलेलं आहे. जिरं विसरली, तुम्ही जिरे पावडर देखील टाकू शकतात. मीठ देखील मी चवीनुसार आधीच टाकून घेतलं होतं, ते सांगायला विसरले. आता हे आधी सगळं सुकं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मेथी टाकायची आहे आणि नंतर मग आपल्याला मेथी टाकल्यानंतर देखील हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून याचं छान घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि मग छान घट्ट गोळा भिजून 10 मिनिट आपल्याला तो गोळा तसाच ठेवायचा आहे. सुरुवातीलाच जास्त पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकूनच मग तो गोळा भिजवा. एकदम जर तुम्ही पाणी टाकलं तर हे जे तुमचं पीठ आहे म्हणजे कणिक आहे तर ती पातळ होईल. आता इथे बघा, मी छान असा गोळा इथे भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर याला तेल लावून तुम्ही ठेवायचं आहे. सॉरी, मध्ये मध्ये थोडा आवाज माझा खराब येतोय कारण खोकला असल्यामुळे. आता तेल लावून ही कणिक आपल्याला अशीच ठेवायची आहे 10 मिनिट.
तर बघा, त्यानंतर मग आपण पराठे बनवणार आहोत. तर 10 मिनिट इथे झालेले आहेत. आता आपल्याला याच्या तुमच्या आवडीनुसार छोटे छोटे किंवा मोठे गोळे करून तुम्ही पराठे लाटू शकतात. काही बारीक आवडतात, काही जणांना जाड आवडतात. तर याचा एक गोळा मी घेतला आहे. अशा पद्धतीने तो गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिठामध्ये तो घोळून त्याचा एक तेल लावून छान गोळा बनवायचा आहे. तेल लावल्यानंतर याचा छान असा गोळा झाल्यानंतर मग आपल्याला आवश्यकतेनुसार तुम्ही तेल लावू शकतात किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं. काही जणांना तेल अगदी कमी खातात म्हणून तेल न लावता देखील हे बनवतात. तर आता जसा आवडेल तसा बारीक किंवा जाड तुम्ही हा लाटून घेऊ शकता. तर इथे मी हे लाटून घेणार आहे. तर इथे बघा, मी नेहमी किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ धुवून घेते, घासून घेते आणि मग त्यावरच अशा पद्धतीने लाटते, म्हणजे पटकन लाटून होतात. तर इथे आता हा माझा पराठा लाटून झालेला आहे आणि त्यानंतर बघू शकतात मी कितपत याला जाड ठेवला आहे. अगदीच बारीकही नाही किंवा जाडही नाही ठेवलेला. आता इकडे तवा तापून घेतलेला आहे, त्यावर हा पराठा आपल्याला टाकायचा आहे आणि मस्तपैकी छान असा तेल लावून आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस भाजायचा आहे. सुरुवातीलाच तेल लावू नका, एक बाजू शेकून झाले की दुसरी बाजू पलटायची आणि मग तेल लावून याला शेकायचं आहे. इथे देखील तुम्ही तेल कमी जास्त लावू शकतात, पण हे पराठे जास्त तेल लावल्यानंतरच छान वाटतात. कधीतरी ठीक आहे, एखाद्या आठवड्यातून एकदा जर खाल्लं तर काही हरकत नसते. आता हे बघा, दोन्ही बाजूने मी छान असा हा पराठा भाजून घेतलेला आहे, शेकून घेतला आहे मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी दुसरे पराठे देखील लाटून शेकून घेणार आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने सर्व पराठे माझे तयार झालेले आहेत आणि त्यानंतर लसूण चटणीसोबत आम्ही ते खाणार आहोत. तुम्ही शेंगदाण्यांची ओली चटणी खाऊ शकतात किंवा खोबऱ्याची चटणी खाऊ शकतात किंवा शेजवान चटणीसोबत हे खाऊ शकतात. तर नक्की असे पराठे एकदा बनवून बघा, मुलं अगदी आवडीने खातील. मुलांना शक्यतो पालेभाज्या आवडत नाही, अशा प्रकारे दिलं तर नक्कीच आवडतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.